नमस्कार, माझे नाव यश गंगाधर भुजबळ. मी आता सातव्यामध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव. मार्गदर्शिका श्रीमती सायकर मॅडम. आज एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. शिवजयंतीनिमित्त मी तुमच्यासमोर एक भाषण सादर करीत आहे. प्रतिभा चंद्रलेखे व वर्दी विष्णुवंदिता शाहू सुन शिवशाहीशा मुद्रा भद्राय राजते. विजयासारखा तलवार चालून गेला, विजयासारखा तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. स्वर्गात गेला ज्याला देवांनी देखील झुकून मुजरा केला, असा एक जाणता राजा शुभ होऊन गेला, शुभ होऊन गेला, शुभ होऊन गेला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कानावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राजा म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आज या मातीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की शिवछत्रपती शिवाजी महाराज हे कोण होते, कारण जन्मताच तिथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवछत्रपती हे नाव करून ठेवते आणि म्हणूनच शिवछत्रपती हे नाव भारताला नाही तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले आहे. माझ्या राजाच्या गुणगान गावे तेवढं थोडेच आहे. जेव्हा खेळण्या बागाण्याच्या असते त्या वयात शिवरायांनी हाती तलवार घेतली. अश्वारोहण, गजारोहण, भाला, चक्र, पट्टा, बाहू अशा दुर्गम प्रदेशातून निसटून जाण्याची कला, अशा अनेक कला शिकल्या. हे कशासाठी तुम्ही कधी विचार केला आहे का? माझ्या राजाला जाण होती गोरगरीब जनतेची, माझ्या राजाला आण होती. माझ्या राजाला जाण होती गोरगरीब जनतेची, माझ्या राजाला आण होती. आणि त्यामागे शिक्षण व संस्कार होते त्या अशा वाघिणीचे की ज्यांच्या पोटी छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला आणि ती वाघीण म्हणजे राजमाता जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आई आई जिजाऊ व वडील शहाजी राजे यांच्या शिकवणीच्या जोरावर जनतेच्या व मावळ्यांच्या भक्कम साथीमुळे शिवरायांना लढण्याचे बळ मिळाले. स्वराज्य मिळवणे ही काही सोपी गोष्ट नव्हती, तर स्वराज्याच्या लढाईत अनेक शूर मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. स्वराज्यासाठी रक्त सांडले, पण आई तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने छत्रपतींनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली. छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ते तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्त प्रिय व व आणि त्या जिजाऊंचे पुत्र, मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा. खरंच असे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज, खरंच असे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, शिवाजी या नावाला कधी उलट वाचलंय का? जीवाशी असा शब्द तयार होतो जो आयुष्यभर जीवाशी केला तो शिवाजी. अरे गर्वच नाही तर माज आहे मला मराठी असल्याचा. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळ होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी छाती तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची, फक्त शिवरायांची. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा जिजाईचा लेक लाखात नव्हे जगात एक होता, जगात एक होता, जगात एक होता.
मित्रांनो, जाता जाता एवढाच सांगतो, परस्त्रीला माते समान मानूनच तिचे रक्षण करण्याची आणि जातभेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची हीच खरी माझ्या छत्रपतींची शिवजयंती, हीच खरी माझ्या छत्रपतींची शिवजयंती. पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळ फिरावं लागतं, पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळ फिरावं लागतं आणि छत्रपती शिवाजी महाराज समाजासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं आणि छत्रपती शिवाजी महाराज समाजासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर योगीराज राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.